तुळजापूरला रेल्वे स्टेशन या कामासाठी सुद्धा एक रुपया त्यांनी दिला नाही. कशाच्या जोरावर काय बोलतात? एखादा पाकिट मारते तरी पकडून दिलाय का? खासदार असेल, आमदार असेल, इथले लोक असतील, एखादा पाकिटमार तरी दिलाय? आणि कशाच्या बाता मारतात? बाकी मी जास्त बोलणार नाही, मला बोलायला लावू नका असं सर्व विरोधकांना मी सांगतो. मी एकदा बोलायला लागलो तर मग बाकीचं मी म्हणणार नाही. तुम्ही बोलायचंय तर विकासावर बोला. तुमच्याकडे सत्ता असताना 2.5 वर्षात तुम्ही काय केलं तुळजापूरसाठी ते सांगा. मुख्यमंत्री तुमचे होते, बरोबर आहे? खासदार तुमचे होते, पालकमंत्री तुमचे होते. त्या 2.5 वर्षात तुम्ही तुळजापूरसाठी काय केलं ते बोला. आम्ही जे केले ते आम्ही सांगतो, परंतु वैयक्तिक टीका आणि असं खोटं नाटं जर बोललं तर इथे कोणी सहन करणार नाहीये, बरोबर आहे की नाही? आणि माता भगिनींना माहिती आहे, आपण इलेक्शनच्या दरम्यान जेव्हा भेटलो तेव्हा तुम्ही मला काही गोष्टी सांगितल्या होत्या. मी तुम्हाला शब्द दिला होता आणि तो शब्द पाळण्याची जबाबदारी माझी होती. त्या अनुषंगाने जी कारवाई करण्याची गरज होती ती मी केलेली आहे. हे बाकीचे जे बोलतात ते काय काय करतात, सगळ्या त्यांच्या कुंडल्या माझ्याकडे आहेत. उगं काढायची वेळ आणू नका, हे मी परत एकदा सांगतो. तुम्ही सकारात्मक राजकारण करा. महंतांना बिनविरोध निवडून देण्याच्या बाबतीतली चर्चा जी झाली होती त्याच्यात खोटं नाटं बोलू नका, नाहीतर मग महंत स्वतः सांगतील की नेमकं काय झालं ते.